विकास मीणा, मंचावरील सर्व मान्यवर, या ठिकाणी उपस्थित आमच्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि अगदी थोड्याशा संख्येने उपस्थित असलेल्या लाडक्या भावांनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की लाडक्या बहिणींच्या या मेळाव्यामध्ये दोन महत्वाच्या योजनांची अजून आपण सुरुवात केलेली आहे. पहिली योजना आपण सांगितलं होतं, आमचा शेतकरी जो आपल्या शेतीमध्ये राब राब राबतो, हाडाचं काडं करतो, रक्ताचं पाणी करतो, आपला शेतमाल पिकवतो, त्या शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे म्हणून आपल्या सरकारनं घोषित केलं की शेतकऱ्याला यापुढे त्याच्या शेती पंपाचं विजेचं बिल भरावं लागणार नाही, ते राज्य सरकार भरेल. आज आपण MSEB विभागाला त्याचा चेक दिला, ते सगळे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आणि आता शेतकऱ्यांना शून्य बिलाची पावती आपण त्यांच्या घरपोच देतो आहे. पुढचे 5 वर्ष शेतकऱ्यांना शेती पंपाचं बिल भरण्याची आवश्यकता नाही आहे. यासोबत दुसरी अजून योजना आपण सुरू केली, शेतकऱ्यांना सौर पंप देण्याची. जो शेतकरी मागेल त्याला सौर पंप आपण देतो. 2.5 लाख 3 लाख रुपयाचा सौर पंप, त्यांनी केवळ 10% पैसे भरायचे, 90% पैसे राज्य सरकार भरणार आहे आणि पुढचे 25 वर्ष त्याला विजेचं बिल नाही. पुढचे 5 वर्ष त्याच्या पंपाला काही बिघाड आला तर त्याची दुरुस्ती सरकार करेल. पंप जर चोरी गेला, तुटफूट झाली तर त्याचा विमाही सरकारने काढलेला आहे. अशा प्रकारे 60,000 पंप आपण लावले आहेत. आणि मला सांगितलं पाहिजे, सत्तार साहेब, सावे साहेब, याच्यामध्ये पहिल्या क्रमांकावर संभाजीनगर जिल्हा आहे, ज्यामध्ये सर्वाधिक पंप आपण त्या ठिकाणी लावलेले आहेत. म्हणजे एकीकडे शेतकऱ्यांना शेती पंपाचं बिल नाही आणि दुसरीकडे सौर पंप मिळाला, 25 वर्ष चिंता नाही. आणि तिसरीकडे आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेच्या अंतर्गत आपल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं दिवसा 12 तास वीज मिळावी म्हणून सौर कृषी वाहिनीची सुरुवात केली. कालच 5 वाहिन्या सौरवर गेल्या. येत्या 18 महिन्यामध्ये शेतकऱ्याची सगळी वीज ही सौरच्या माध्यमातून येईल. आणि अशा प्रकारे शेतकऱ्यांकरता स्वतःची शेतकऱ्यांची वीज कंपनी स्थापन करणारं देशातलं पहिलं राज्य हे तुमचं आमचं महाराष्ट्र आहे, हे देखील मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे. खरं म्हणजे.